So hey guys, welcome back to the third part of the Rakshabandhan vlog. So हा आज आहे रक्षाबंधनचा सेकंड डे आणि हा असणार आहे थर्ड पार्ट रक्षाबंधन व्लॉगचा, ज्याच्यामध्ये काय आहे काय नाही आहे हे मी थंबनेलला सुद्धा कळू देणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्लॉगच बघावा लागणार आहे. फर्स्ट टाईम असं घडणार आहे, मे बी मे बी म्हणजे हा फर्स्ट टाईमच घडणार आहे आणि व्लॉगमध्ये तर फर्स्ट टाईमच होणार आहे. मला हे सुद्धा माहीत नाही की हा व्लॉग मी ज्याचा इंट्रो शूट करते तो पुढे कंटिन्यू होईल की नाही, कारण की आहे काही रिझन ज्याच्यामुळे वाटत नाही की होईल, पण जर झालं सो माय गॉड खरंच खूप चांगलं होईल. सो येस, ह्या व्लॉगमध्ये थोडंसं स्पेशल काहीतरी होणार आहे आणि एक छोटीशी गोष्ट शेअर करायची होती तुमच्यासोबत की ह्या व्लॉगमध्ये ह्या व्लॉगमध्ये ना म्हणजे आज असं सांगायचं आहे की आमच्याकडे बाळ येणार आहे. सो नक्की काय तर त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉग पूर्ण बघावा लागणार आहे. तोपर्यंत स्टे ट्यून, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा and don't forget to click on bell icon to get my all videos notification. आपल्या घरी बाळ येणार आहे ना, इकडे या ना,
बाळ येणार, बाळ
सांगा ना आपल्याकडे बाळ येणार आहे का नाही.
हम्म, बाळ येणार आहे, आल्यावरच माहीत पडेल.
माझ्या आमच्या घरी बाळ येणार आहे, त्यामुळे माझा नवरा मंद झालाय. आता बोलला का गोली का टेंगुल देईल बेंगुल देईल, त्या सूरज चव्हाणे तर एवढा येड लावलाय का काय सांगून फायदा नाही. सो आमच्या घरी बाळ येणार आहे. बाळ म्हणजे नक्की काय होणार आहे, काय होणार आहे हसबंड? काहीतरी होणार आहे, कोणीतरी येणार येणार ग. हसबंड गाणी बोल माझ्यासाठी.
ते काय नाचत मुख्य
हसबंड मी गुब्बू गुब्बू पण झाले बघ,
बुबूच.
आपल्याकडे बाळ येणार आहे म्हणून मी गुब्बू गुब्बू झाले ना. खरं खरं सांग,
कधी येणार आहे बाळ?
थांब सांगते थोड्या वेळाने, तोपर्यंत बाय बाय. बाळ आलं, या तुम्ही पण या.
दिदा, ए दिदडो,
हळू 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 हळू,
काय झालंय?
गुडघा दुखतो आणि रांगोळी आहे. सोनू कुठं आली तू? कुठं आली तू? कुठं आली? कुठं आली? ते बघ कोण, ते बघ कोण, कोण आहे, कोण आहे? मामा, मामा. कशी असते माझी तिथं बघू. अगं माझं पिल्लू, अगं माझं पिल्लू, कुठे आली तू? कुठे आली? कुठे आली? कुठे आली तू? मामी कोण आली? दर दर.
हात पकड.
अगं अगं. काय नाही, पे मग पुऱ्या करायच्या. हे सगळं लागलं ना पीठ मळलं मळते ना, त्याला किती टाइम लागणार?
हे इकडे बघ दीदी, दीदी इकडे बघ. बोल, तुझं नाव का पूर्ण नाव सांग.
तुम्ही फक्त भाजी करा, मी तिथेच उभी राहून करते.
काय काय? अरे बाप रे, इंग्लिश. ए हे बघ, हिला नाव सांग म्हटलं तर my name is Harshala Sunil Gore.
तुम्हाला येतं का? येतं तुम्हाला? What is your school name? दीदीला विचार, दीदी what is your school name? विचार दीदीला. चपात्या करते दीदी, चपात्या करते. तुला करायचे? तुला करायचे? चपात्या करायच्या बघा. कशी नाचते? टन टननन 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 टननन. चपात्या आम्हाला पण चपात्या करायला दे, आम्हाला पण चपात्या करायच्या. ते दे ना दीदी प्लीज. दीदीला पण दीदी प्लीज, दीदी प्लीज, दीदी नाही देत, नाही देत दीदीला. दीदी प्लीज.
ये ये, पळाली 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 दीदी. ये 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 इकडं ये.
पनीर आणून द्या ताईंना. होईल का त्यात? इथंच तर आहे दुकान समोर. जाऊ एक पॅकेट घेऊन या पनीरचं. हा पुरल ना? श्रीखंड पण आहे,
चला, काय करते तू?
श्रीखंड पण आहे, श्रीखंड पण आहे.
आ मस्ती करतेस?
जरा आम्हाला जेवण करू द्या.
आली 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 आले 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 आले.
आता दादा येईल दुसरा. थांबा, तिने गळ्यातल्या साजरा.
अरे घे.
बाय कर, बाय कर, बाय बाय कर.
चला चला.
तुला लाटणं बाय कर. धर धर, तू पण चपात्या कर. लागेल का ते? तिला हसायला बघ किती आलंय.
आवडे एवढी स्माईल. चला चला इकडे इकडे बोल. Johnny Johnny.
Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa.
Thank you.
आता ट्विंकल ट्विंकल.
Twinkle tinkle बोल. तोंडात नीट बोल.
कुठे गेले? फायनली जेवण सगळं रेडी झालंय. ही भाजी ताईंनी बनवली, पुऱ्या पापड मी बनवले, वरण भात मी बनवलं, पुऱ्या तळ पुऱ्या लाटून ताईंनी दिल्यात. ए दिदू, मी कोण आहे? मी कोण आहे? मामी. कोण? हा चल भेटली.
पकड कुठे गेला?
टोपी आहे, पाकिट देते.
पकड.
हम्म
तू इथे बसते.
जा बस मामाच्या मांडीवर जा, जा बस लाड्या जा.
ये इकडं इकडे ये.
गरम होतंय.
काय येते तू बाय.
तुला नाही बांधली राखी? मागून घ्या ताई आताच. किती टाकले किती टाकले?
Three hundred.
काय चिंगूस भाव आहे तुमचा. माझ्या भावाने मला पाचशे रुपये टाकले.
चला चला.
जरा भाऊ.
पबजी पबजी मला आले वा.
अगो बाई.
आजी आजी आजी. मी कोण आहे? बाबा. कोणी मी? कोणी मी? बाबा बाबा.
चल बस.
तो बघ हिरो कसा बघतो. ए, तुला आदर या. इकडे.
इकडे.
गरम झाला.
हे चोर.
हो, तुम्ही पाया नाही पडले, बहीणच्या पाया पडायचं असतं.
हे बघ हे.
हो मग पैसे नाही भाऊ, काय आहे? वीस रुपये किती टाकले? हजबंड मोठा भाव आहेस, मोठा भाव आहेस.
बाय. तुला टीका लावला बघू.
बारक्याने पाचशे टाकले, मोठ्याने तीनशे टाकले.
बचा.
ये दिदू, दिदू ये.
ऍक्च्युली आपण पैसे लय बनवू.
का पुढच्या वेळी काय येणार आहे?
आता परवडून झालं ना आता तो.
तुला मामा तुला.
या अरे वा वा वा.
मोठा टीका लावून टाकला तो. तू पण तू पण दिदी तुला करायचं, तुला करायचं तसा.
का काय करायचं?
हम्म? ये तू पण कर, ये तू पण कर. हं, तू पण कर.
बांधू द्या की कधी? हा बांधली तिने, तिने बांधली, शिटाने बांधली तुला.
तरी शनी ये तू.
लाव.
ए नको त्याच्या पाया.
आले बघ.
पडायचं असतं भावानी बहिणीच्या पाया.
ते हजार रुपये दे.
तुम्ही त्या भावाकडे पण मांडायचं होता ना चिल्लर.
ए, हजार रुपये दे रे.
बस रे सीता, बस काय, बस.
दिदू पाचशे पाचशे कपडे घ्यायला
किती टाकायच्या?
बोल.
अजून
बोल पाचशे रुपये.
अजून अजून
बघ,
ए, ते हजार रुपये दे गं.
दहा रुपयाचं वीस.
अच्छा.
हा,
अजून
चल पाचशे रुपये दे, हजार रुपये दे.
बस, चल आता तो झिरो वाढवले.
हा, चल.
इकडे पैसे बघूया आपण इकडे.
अरे, पैसेच नाही राहिले रे बघ.
ए पैसे बघूया आपण इकडे. अरे पैसे बघूया आपण इकडे.
कुठे?
बापाकडे पैसे काढ.
अरे घे, चल.
अरे अजून ते हजार रुपये आले.
हजबंड सगळ्यात कमी तुम्ही टाकले. भांडा ना भावाशी, घ्या गुगल पे करून घ्या कॅश नसतील तर.
ए हे बघ, हे बघ इकडे काय बघ. जर तू आरती हे करतेस ना, हा जा. ए याच्या आधी याच्या हातात पण ते ते आलेत बघ.
ये इकडं पप्पाला, ठीक आहे. ए, उठते ताईने पैसे वाटले बघा. ये इकडं पप्पाला हळूहळू लाव कुंकूला पप्पाला.
नको नको लावतो, नको लावतो.
लावू द्याव, लावू द्याव.
हात घालशील.
लाव थोडासा.
आ, ते-
तुम्ही हल्ले.
इथे लावायचं चिट्टा. हा बघ, तिच्या बरोबर लावते ती.
इथे हल्ले.
तांदूळ टाकले.
तांदूळ टाकले डोक्यात.
आता तुम्ही आमच्याकडे, आम्ही तुमच्याकडे येणे वाटतं.
आता ये नाही
हा, ये
ये नाही वाटत.
हो, राहू द्या.
ये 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 मान असतो बाकी काय.
नाही, राहू द्या. नाही, राहू द्या, राहू द्या. स्वरू बघते कशी.
बाय बाय चला.
आग आग.
अजून पाणी पाहिजे, अजून पाणी.
हळू हळू. पाणी द्या, पाणी द्या, पिऊ द्या ना.
आजी
हा, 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 मजा होत होती मला.
माझी घरात
नाही, माझ्या घरी बिरी जारी नाहीये ग, बस इथं.
मी गाडी उघडते, माझे बाबू आलाय. आज माझा
हो.
तुझ्याकडे माझ्या
अग अग अग.
अगं पाहिली. अरे पागल, आता माझा.
आता माझा, आता तिचा फोटो, हा तिचा फोटो काढावं.
हम्म.
हे बघ.
मम्मी गेला.
ए, हिला राहू दे का आमच्याकडं?
नाही.
नाही, राहू दे ना, राहू दे ना.
नाही.
पुढं तू बा त्या टोपात पडशील जाऊ नका. हिला हो हसबंड, हिला आपल्याकडेच ठेवायची. ताई, राहू द्या हिला आम्हाला.
नको, आज माझी शाळा आहे.
मग तू जा, हिला राहू द्या आम्हाला.
अरे मला शाळा आहे.
बालाची शाळा नाही, ती नाही शाळेत जात.
बाळाचं चाला आहे.
अरे बालाची शाळा आहे.
नाही, अरे बाळाची शाळा नाहीये. बाळाला लाजल. तुझी शाळा नाही ना सांग? नाही ना शाळा? तू राहते मला मामीकडं, मामीकडे राहते ना तू? हा. कुची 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 कुची.
आंघोळ कर बस.
या आई.
ही शिडी लई मोठी रे.
हम्म, घे.
बाय कर, बाय कर. हसबंड बाय बघ कशी करते. बाय कर, बाय. तिला माहिती आहे की मम्मी कुठे लावली गाडी, तिकडे लावली का?
चलो. हा हा. ए चलो, ये बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा.
ये बघू.
शी लाल लाल लागते.
हो.
चलो.
मम्मीला बाय कर.
ये येत जा.
नीट करा. बाय बाय कर मम्मीला, बाय कर. आम्ही नाही जात, आम्ही इथंच थांबतोय.
कुठे?
आपण इथंच थांबायचं ना.
मला नुसती हसते ती बघ, तिला हसू इकडे बघ.
बाय कर. हे तिथं जीव गाडी तिकडे चालले नाही बघ. Bye bye. नाही जात ना, नाही जात ना, नाही येत आम्ही, आम्ही नाही येत, नाही येत बोल, नाही येत.
ये बेटे ये
येते रे. बाय कर, बाय बाय. नुसते हसते, नुसते हसते. दर खाऊ का?
मुझे खाने की है.
हा तू खा. बाय कर स्वरू, स्वरू पप्पी तुम्हाला. चला जा नीट, फोन करा पोचल्यावर. हा. एकीकडे स्वरा नाव टाकलं, एकीकडे हर्षा नाव टाकलं. हजबंड समजलं का आपल्याकडे बाळ येणार आहे सारखं?
काय? असं होता का?
म्हणजे बहुतेक जणांना असं वाटलं असेल की बाळ येणार आहे म्हणजे गुड न्यूज आहे, पण तसं नाही. ती माझी सासरची फॅमिली आलेली, पहिल्यांदा सासरच्या फॅमिलीचा ब्लॉग असणार आहे. म्हणजे सासूला बघितलं असेल तुम्ही, पण नंदेला वगैरे दिरांना बघितली नाही. सो ह्या ब्लॉगमध्ये पूर्ण माझी फॅमिली होती, पूर्ण सासरची, म्हणजे पूर्ण सगळेच ना, सगळे होते ना आपल्या घरातले, पूर्ण आम्ही Dhebe परिवार होतो.
हा.
आणि अशाच रीतीने आता घरात पडल्या पसारा बघा. आणि माझा नवरा गोड गुणी बाळ आहे ते माझं बघ कसं मला मदत करतोय. आणि आता मी घर आवरते, तोपर्यंत आता ब्लॉग करूया एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा and don't forget to click on bell icon to get my all videos. Husband काय नोटिफिकेशन.